पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात शिक्षण आयुक्तांचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं पत्र आलेलं आहे. सदर पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, हे पत्र आहे महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांनी प्रत्येक शिक्षक संचालकांना पत्र दिलेलं आहे. हे पत्र आहे दिनांक मित्रांनो 8 एप्रिल 2025. या ठिकाणी म्हणतो तो शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीबाबत या ठिकाणी असं म्हणतो मित्रांनो, तो राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील रात्र शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी मिळावी, तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने शिक्षण सेवकची भरती अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे शासन तरतुदी विविध न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार करण्यात येत आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही 22 जानेवारी 2024 पर्यंत पोर्टलवर सर्व व्यवस्थापन जाहिराती घेऊन शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुलाखतीशिवाय 15,063 तर मुलाखतीसह 2,771 अशा एकूण 18,034 पदांकरता उमेदवारांची नियुक्ती करता पोर्टलमार्फत शिफारस झालेली आहे. तदनंतर पोर्टलवर 20 जानेवारी 2000 पासून दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती देण्याची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यात सर्वात महत्त्वाचं असं म्हटलं आहे की संच मान्यता 2024-25 विचारात घेऊनच पुढील जाहिराती अपलोड कराव्या अशी त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सन 2024-25 ची संच मान्यता ही खूप किचकट असून जर त्यानुसार पदभरती केली तर आपले भरपूर पद या ठिकाणी कमी होणार आहेत. त्यामुळे ही पदभरती त्या संच मान्यता 2024-25 नुसार नको व्हायला हवी होती. याच्यामुळे आपले शिक्षण सेवकांचे पद कमी होतील अशी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलंय सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. धन्यवाद मित्रांनो.